मम्मीचं चाललं जेवण. होय.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? या जेवण करायला. जेवण चाललंय.
हां, या जेवण करायला.
काय चाललंय तुमचं? अगं बाई बाई बाई, नेमकं स्प्राईटच आहे का त्यात?
अगं बाय बाय.
इतकं बेकार तोंड केलंय.
मला नाही सवय.
कशाला पिताय उगा मोकळं?
नाही कोणाला सवय इतकी त्याची.
टाक पिऊ का?
ती ताक, मँगो ते वाटत, ते स्प्राईट नाही वाटत होय.
पप्पांनी डेकर आणली आता. पप्पा हो, सारखं ते बघतात किती संपले किती आहे. सारखं ते फ्रीज उघडा ठेवतात इथं.
बघा बघाय नको का?
टिव टिव.
तुम्ही म्हणता फ्रीज मध्ये काय नाही.
बारक्या पोराच्या वर करतात इथं.
हो मित्रांनो, हे सारखे म्हणतात फ्रीज मध्ये काय नाही. मग फ्रीज असा उघडला की दिसलं पाहिजे. आता होता 200-300 रुपये माझ्यापाशी त्याचं.
तरी पण खाली खाली चाटतोय.
300 रुपयाचा चुरा केला मी.
एवढे एवढे वाटत.
अहो, तरी बी फ्रीज मोकळा दिसतोय. काय
काय दिसतोय ह्याच्यात? बाटली येतं, ही भरलंय, ही भरलंय, त्याच्यात तीन अंडी येतं,
तीन.
ती मार्गशीर्ष चालू झाल्यापासून आहे इथं.
त्याच्यात भाजी आहे, इथं बटाटे आहेत, बाटली आहेत, इथं लाडू आहे, बिस्किटचा पुडा आहे, वर तूप आहे.
बिस्किट, इमली.
आता वरचा कप्पा ठीक आहे, आईस्क्रीम खाली. मी काय करू?
वरचा कप्पा कोण उघडतच नाही, खालचाच उघडता.
जोपर्यंत फ्रीज नव्हता तोपर्यंत फ्रीज घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे. आता त्याच्याकडे बघू बी वाटाना.
तसंच वाटतंय.
आता फ्रीज घेतला तर त्याच्यात पाहिजे.
आता एक चाललंय, आता सोफा घ्यायचा, आता सोफा घ्यायचा, आता सोफा घ्यायचा असं म्हणायचे.
हां. हां.
अजून एक महिनाभर म्हणायचे आणि मग एका महिन्याने सोफा घरात दिसणार.
हो.
कुठली बी गोष्ट आधी घ्यायची म्हणलं तर मग ती काय म्हणतात, ती मनापासून ती ही झाली पाहिजे की नाही.
माझा पप्पा इथं.
आपल्या मनात आली पाहिजे.
माझा पप्पा इथं. माझा पप्पा इथं.
काय तर
माझा पप्पा इथं.
सगळ्यांनी जेवण आटपलं लवकर.
हा
होय.
जेवाय वाढसतो तर टोक टोक.
थांब ना, थांब तोक.
अगं लांब ती शर्ट.
स्ट्रेचेबल आहे ती.
माझ्या चिवेला गार लागते काय का नाही मित्रांनो?
होय.
तर ही सगळी जेवण करून बसली. काय सकाळच्या चपात्या होत्या, कुणी सुद्धा नाही खाल्ल्या हो का.
होय.
भाजी केली होती, डाळ केली होती छानपैकी मस्त लसणाचा ह्याचा तडका देऊन, ती पण नव्ह का थोडीशी खाल्ल्यागत केली.
तशाच आहे. डाळ, राईस.
मला वाटतं आज हे जेवण करून आलते काय काय माहिती. आणि थोडासा राईस केला होता.
हम्म.
या जेवण कराय सगळ्यांनी.
हम्म.
चिवे सगळे अंगाला हाडकच आहे इथं. जरा खात जा की पोट भरून. कुठं मांसखंडच नाही. पप्पी घ्यायचे चावायचं मग.
शाळेतला डबा तर हाय असा माघारी आणते. शाळेतला भात अजिबात खात नाही. शाळेतला
हो गाल चावायला गेलो, गाल आत गेल्या. तिथं चावायला गेलो, हाडकच लागतात.
दिलेला डबा पण संपवत नाही. घरी घरी आल्या पण जेवत नाही.
खाती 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 मी अख्खा खाती की ग.
काय खाती? काय खाती?
डबा दाखवू का तुझा?
चल भात खा आता.
वर.
मी देईन तेवढा भात खा.
नग नग.
दाखवू का डबा? दाखवू? खाते का तू?
म्हणजे डबा खाला नाही का?
खात नाही ते डबा दिलेला.
भुंडी भुंडी डबा खातच नाही.
मग तू काय खाते?
उद्यापासून सरांना डबा चेक करायला लाव.
तू काय खाते मग?
आणि शाळेतला भात पण किती छान असतो.
दिबर डबा काय खाते?
कडधान्य ही जे असतात.
दिबर डबा काय खाते मला बघू दे.
दाखवू का?
हा दाव दाव.
रडू नको बरं का आता, रडू नको.
पप्पांनी ठेवलाय हाय असं घासायला.
हा दाव डबा, दाव डबा मला काय खाल्लाय बघू दे. सकाळी मी होतो तेव्हाच तो बांधलेला माझ्यासमोर भरीत बांधलेलं.
भात तसा.
काय भात तसाच आहे.
हे काय आहे? काय आहे हे?
खातच नाही, वाळून वाळून चालली या.
डब्बा.
हा काय आहे? काय आहे?
बेल ना देऊ का?
काय आहे? संपावशील का उद्यापासून? हा मी चेक करणार हा.
तिने काय खेळलंय एवढीच चपातीने? होय.
चपाती देते पोरींना किंवा ह्याच्यात टाकून देते.
मी खाती सगळी चपाती, तुला नाही माहिती, सगळं खाती.
तर बदक असते त्यांना टाकते.
याला विचार, या शाळेत आलती तर आमची सगळी काढलेली.
होय अनुष्का?
पोरीला देते ते थोडं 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 थोडं.
मी नाही खात. खाती मी.
हा मग त्यावेळेस तुम्हाला दिल तर.
मी नाही खात.
मी थांब.
मी नाही खात.
खाती.
मग हसते हसते हसते.
पोरांच्या नादावादा खायचं असतं. पोरं जेव्हा बसली की आधी दिलेला डबा संपवायचा सगळा. आणि भात थोडासाच घ्यायचा, तुला काय खायचा तेवढा थोडासाच डबा आणायचा नानीला.
तिला तिकडं बोर्डिंगला टाकू, हॉस्टेलला.
बोर्डिंग.
म्हणजे तिला प्रत्येक ह्याची किंमत कर, भाताची किंमत कर, सगळ्याची किंमत कर, पप्पाची किंमत कर. मी नाही बोलत तुझ्याबरोबर, उठ इथनं.
मम्मीची कळल, डब्याची कळल, अनुची कळल.
रडायला तेवढं येतं, कुठं येतं का ना पाणी एवढं.
नाही पाणी नसतं, फक्त डोळ लाल होते तर.
इकडं भीमा नदी आटायची.
अजून देव तुम्हाला पाणी पुरायचं नाही प्यायला.
हं? नको पुरून दे, आम्ही ना भीमा नदीचं पेत, आम्हाला येतो GR वाला घरी.
जनावरात विहिरीचं पाणी देतो.
हा देऊन दे. कसलीच आहे, कसली ग ती?
रुसकी.
गबस बुंडी आहे, बुंडी कुठली?
सकाळी काय म्हणली मम्मी, काय म्हणली?
काय होतंय तुला आता?
गबस. अगं तिचे शब्द वेगळेच असतात आम्हाला.
चल आता बाद झालं,
तो सकाळी म्हणली खारड ओळायचं म्हणली.
बाद झालं, चल इकडे, चल इकडे शिव्या,
जाऊ तिकडं.
चल इकडे, चल लवकर.
ती कुणाशीच बोलत नाही, फक्त माझ्याशी बोलते.
अश्विनी बेल नाही घेऊन येते का नाही? शिव्या
चूप जातो, पप्पा बोलवतात.
तुझी पप्पी घ्यायला गालच नाही तर तुला. हाय का गाल? मग कशाची पप्पी घ्यायची तुझी?
माणसं म्हणतात पप्पा काय खाया बिया घालतो का नाही पोरींला?
असं तिला फक्त असं शेल्क लागतं.
केस कापल्यापासून तुम्ही माझं लाडच करत नाही मग.
अगं तुझे केस काप.
तुम्ही मला सारखं पुढं पुढं म्हणता मी केस कापलेत म्हणून. मी नाहीत कापली, मम्मीने कापलेत माझे केस.
आपण मम्मीचा बाप कट करू.
बस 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 बस.
गब्बस आता, गब्बस गब्बस.
नाही म्हणत पुन्हा, पुन्हा नाही म्हणत तुला गुंडी.
अगं आय, मी आठवी जास्त माझे केस अशी होती, एवढीच होती आठवी जास्त. आणि तिथून पुढं मॅडम विण्या घालायला लावायच्या म्हणून आई काय विण्या घालत नव्हती लवकर, म्हणून सारखे कापायचो, मेल्ट लावून जायचं इन्याचा त्रासच नव्हता.
तुम्ही तेवढी मेंटल तर होती.
तसली मी गुजबायला जायचो आणि तुझी मम्मी ना तसली फाटलेली फ्रॉक घेऊन यायची, एवढी एवढी केस घेऊन यायची, अशी की अशी की अशी की अशी डुलत यायची.
अशी अशी करत असेल भाऊ.
आणि इतकी रदाळी होती ना अगं, तिच्या नाकात शिंबुड शिंबुड असं पोचायची. तुझी मम्मी अनुष्का एवढी असेल आणि मी काय तिकडे जायचो ना गुजबायला,
कशाला येता तुम्ही, कशाला येता?
त्यावेळेस अश्विनी अशी यायची, अशी की अशी अशी की अशी करत यायची.
पडलेली फ्रॉक.
आणि तसली फाटलेली फ्रॉक आणि आणि तसला शेंबडावाने होता, शिंबडो कसा पुसायची.
होय, फाटलेला ड्रेस कधी घालत होती का?
लय अरे आज काय पोरगी.
काय पण नाही बरं का.
आणि रेशमा वहिनी तसली, हा एकदा रेशमा वहिनी स्वच्छ होती बरं का, पण बकी तसली असा शिंबूड
मला शेंबडच असायचा, काय पण नको.
तिचा इकडून एक इमान यायचं आणि इकडून एक इमान यायचं.
तुमचं सांगू का? तुमचं
पप्पाच्यात काहीच नाही असं गुण आठवायलाच नाहीत लागणार.
हा, पप्पाचं काहीच नाही तर गुण.
पप्पा बाल तेव्हा ना एवढा हरकुड हरकुड होत माझ्यासारखं की पप्पा
पप्पा पप्पा लय मस्त होता दिसायला लहान.
पप्पा लय वाढला होता पप्पा, आता आता लॉकडाऊन मध्ये हे झालं पप्पा.
नाही, पप्पा पप्पा लय वाढलेलं होतं.
हा, काय सांगत होती का तू?
आणि आधी त्यांना पप्पाला
पप्पांचं नाही मला काय आठवत.
तू
मला आठवतं तुझ्या मम्मी, मी जायचो ना तिकडं, तर तुझी मम्मी तसली कपडे घालून बुंडी जी यायची ना, सारखी शेंबूड अशी की अशी शेंबडी
त्यावेळेस वाटलं होतं का? काय पण काय पण काय पण
रशी मुली ती.
ऐका की,
शेंबडी अशी करायची बघ, अशी इकडून इमान गेलं आणि इकडून इमान गेलं.
गुजबायला लई म्हणत होती त्यावेळेस.
मग ती म्हणायची ना आमच्या इथनं असं इमान जातं, असं इमान जातं, शेंबूड पुसायची.
ऐका बरं, त्यावेळेस वाटलं होतं का हे हीच पोरगी आपल्याला आयुष्यभर सांभाळावं लागेल?
त्यावेळेस वाटलं नव्हतं ही मला गंडवण म्हणून, पण असं नाही गंडावलं हिने. आहे का नाही बर
काय पण मग फाजील बोलत जाऊ नका.
कामाचं बघ.
शिंबुडून बिंबुडून काय बी
शिमडी मम्मी.
काय पण उगाच.
शिमडी मम्मी. बरं चला, बस झालं. हा होती मम्मी शिमडी. पुन्हा पुन्हा तिला काय लागलं हे चुकीचं आहे, मग ती रुमाल घेऊन यायची.
हसली. मी सांगत होते ना माझ्या लेकरांना.
परत गळ्याला सुरू मला अडकावायला लागली.
ए, काय बी बोलू नको तू.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye.
आमच्या.